रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील पुढील श्लोक, श्लोक क्रमांक एकतीस. भगवान कृष्ण परमात्म्याशी अर्जुन संवाद करतोय. आप्त स्वकीयांना पाहिलं, मनामध्ये असणारी युद्धाची इच्छा नाहीशी झाल्यासारखं त्याला वाटलेलं आहे. हतबल झाल्यासारखा तो वागतोय. भगवंताला पुढे बोलतोय. काय बोलतोय तो? बोलतोय, देवा, निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव, न च श्रेयो अनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. देवा, अरे भगवंता, मला हे काही चांगली चिन्ह दिसत नाहीत. आपल्याच लोकांना मारायचं आणि त्यांच्यावर विजय मिळवायचा हे मला तरी पटत नाही देवा. माझ्या बुद्धीला किंवा माझ्या मनाला ही पटणारी गोष्ट नाही. मोहाच्या खोल गर्तेमध्ये बुडालेला तो अर्जुन संभ्रमामध्ये पडलेला आहे. भगवंताला बोलतोय. बोलत असताना ज्ञानोबाराय आपल्या अतिशय मार्मिक शब्दामध्ये त्याचं वर्णन करतात. अर्जुन भगवंताला म्हणतोय, देवा, या कौरवा जरी न वधावे तरी युधिष्ठिरादिका का न वधावे, हे येर येर आघवे गोत्रज आमुचे. देवा, अरे हे समोर असलेल्या शत्रू सैन्याला जर मारायचं म्हटलं तर मग माझ्या सोबत असणारा जो माझा भाऊ आहे, माझा मोठा भाऊ युधिष्ठिर असणारा धर्मराज जो आहे, मग त्यालाही मारायचं मारलं तर काय फरक पडणार आहे? जे पाप मला या सगळ्यांचा संहार करून लागणार आहे तेच पाप मला युधिष्ठिराला युधिष्ठिराला मारलं तर तेच लागणार आहे. भीमाचा मी जर संहार केला, नकुल सहदेव सहदेवाचा जर मी संहार केला तर त्यांचा संहार केल्यानं मला जे काही पाप लागणार आहे तेच पाप या शत्रू पक्षामध्ये थांबलेल्या अनेक वीरांचा संहार करून मला लागणार आहे. म्हणजे काही जरी केलं तरी माझ्याकडून कोणतं तरी पापकर्मच घडणार आहे. हे काही चांगलं कर्म नाही, मला काही चांगले चिन्ह दिसत नाहीत. अर्जुन भगवंताला बोलतोय. पुढे बोलत असताना तर हताशवाणीनं तो भगवंताला बोलतोय, देवा बहुता परिपाहता येथ वोखट होईल झुंजता, वरी काय वर काही चुकविता लाभू अथी. अरे भरपूर विचार केला देवा मी, किती विचार करावा माणसानं. माझ्या मनामध्ये विचाराचा काहोर माजलेला आहे. विचाराचा एक मोठ्या प्रमाणातला वारा सोसाट्याचा जसं सुटावा तसं माझ्या मनामध्ये विचार चक्र चालू झालेलं आहे देवा. आणि एवढं सगळं विचार करून सुद्धा मला हे काही योग्य वाटत नाही, मला हे चिन्ह काही योग्य दिसत नाही. आप्तजनासह स्वकीयासह आप्तेष्टासोबत युद्ध करणं हे माझ्या बुद्धीला तर काही पटत नाही. अशा प्रकारचा तो हताश अवस्थेमध्ये असणारा अर्जुन तो भगवान कृष्ण परमात्म्याशी बोलू लागलेला आहे. आता भगवान परमात्म्याला आणखी पुढे अर्जुन काय बोलतो हे आपल्याला पुढील श्लोकामध्ये ऐकावं. रामकृष्ण हरी.